आणि तिसरं, जे कायमचे स्थलांतरित झालेले लोक आहेत त्यांनाही आपल्या मतदार यादीमधून काढावं लागणार आहे. आणि हे करत असताना दोन प्रकारची नावं आपल्या समाविष्ट करावी लागणार आहे. ती म्हणजे ज्यांचं वय 18 वर्षापेक्षा जास्त झाले आहे ती लोक आणि नवीन लग्न होऊन येणाऱ्या मुली. या पाच गोष्टींवर आपल्याला पुढच्या काही काळामध्ये काम करावं लागणार आहे. प्रत्येक गावागावामध्ये मतदार यादी घेऊन आपल्याला बसावं लागणार आहे आणि ज्यावेळेला आपली SIRची मोहीम सुरू होईल त्याआधी आपल्या गावामधली मतदार यादीमध्ये आपला कोणाचे ऑब्जेक्शन घ्यायचे, कोणते लोक मृत आहेत, कोणते दुबार आहेत, याची आपला पूर्ण पडताळणी करून आपली पूर्वतयारी आपल्याला करावी लागणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यानंतर जायकवाडी धरणातून फार मोठ्या प्रमाणावर काय पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि त्यामुळे गोदाकाठची जवळपास 40 गावं पूर्णपणे पाण्यात होती. शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं, घरादारांचं नुकसान झालं आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी सरकारच्या मार्फत नाही तर पदरच्या खर्चातून हजारो किट आपल्याला पाठवले आणि या किटमधून ब्लँकेटपासून ते मीठ, तेल, पाणी अशा ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत अशा 26 गोष्टी त्यामध्ये त्यांनी टाकल्या. या सगळ्या किटचं आपण वाटप केलं, सानुग्रह अनुदान आपण वाटप केलं. त्याच्यानंतर आपण सगळे पंचनामे करून घेतले आणि राज्य शासनानं आणि केंद्र शासनानं या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक फार मोठं पॅकेज जाहीर केलं आहे आणि या पॅकेजच्या मार्फत अनुदानाची रक्कम थेटपणे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया आता चालू झाली आहे. विरोधक काही बोलतील त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. सरकार अतिशय संवेदनशील आहे आणि दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना त्यांची मदत करण्याची भूमिका आहे. कर्जमाफी हा एक नवीन मुद्दा आहे. कर्जमाफी करणार हा आमच्या निवडणुकीमधला जाहीरनाम्यामधला मुद्दा होता. सरकारनं एक समिती स्थापन केली आहे आणि या समितीचा अहवाल हा 30 जून पूर्वी येणार आहे आणि हा अहवाल आल्यानंतर 100% आपल्या सगळ्या लोकांची कर्जमाफी होणार आहे ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्याच्यामुळे विरोधकांनी कितीतरी काही बोलले तरी त्याकडे लक्ष देण्याची आपल्याला गरज नाही. कर्जमाफी होणार आहे ही या शासनाची ठाम भूमिका आहे. लाडक्या बहिणींच्या बद्दल जर बोलायचं म्हटलं तर लाडक्या बहिणी ही योजना चुनावी जुमला आहे आणि निवडणूक संपल्यानंतर ही योजना बंद करण्यात येईल अशा प्रकारे आपल्या सगळ्या लोकांना फसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु सरकार आल्यानंतर वारंवार शिंदे साहेबांनी एक भूमिका घेतलेली आहे की लाडकी बहिणीची योजना कदापिही बंद होणार नाही. जोपर्यंत शिंदे साहेब ते सत्तेत आहेत तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना बंद होणार नाही ही सुद्धा काळ्या दगडावरची रेघ आहे.
या लाडक्या बहिणींच्या मागे शिंदे साहेब चट्टान की तरह खडे हैं. मी आता पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये शिंदे साहेबांना एक विनंती करेन की ज्या आता पुढच्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, तर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण घनसावंगीला एक अशाच प्रकारची प्रचारसभा देण्यात यावी आणि ज्यावेळेला जालना महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील, त्यावेळेला सुद्धा जालन्यामध्ये अशीच एक चांगली प्रचारसभा आपण आम्हाला द्यावी. आम्ही या सगळ्या लोकांच्या वतीनं आपल्याला खात्री देतो की पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही अतिशय चांगल्या अशा प्रकारचं काम तुम्हाला करून दाखवू. एवढंच मी आज या ठिकाणी बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सीताराम भाऊ
जालन्यातील सर्वात ज्येष्ठ शिवसैनिक आदरणीय सीताराम भाऊ हे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचा सत्कार करतील.
अरे बाबा, इसको बंद करो जल्दी, इसको बंद करो जल्दी.